जय शिवराय मित्रांनो, आज मी आलोय माझ्या मित्राच्या गावी सुंदर कोकणात, आणि तेही अगदी खास कारणासाठी, पारंपरिक दहीहंडी उत्सव साजरा करायला. सगळ्यात आधी सांगतो, या गावात आल्यावर माझं मन अगदी शांत झालं. एका बाजूला भव्य सह्याद्रीची रांग, तर दुसऱ्या बाजूला हिरवीगार भात शेती. वा, नुसती नजर जाईल तिकडे हिरवच हिरवं. मी आलोय ताम्हिणी घाटातून बाईकवरून. पावसाळ्यात हा घाट म्हणजे एकदम स्वर्ग. रस्त्यात धुक्याची चादर, धबधबे आणि पावसाच्या सरी. बाईकवरून जाताना हा अगदी भन्नाट अनुभव मिळाला.
तिथे जरा थोडं ऑफ रोडिंग करायला जावं लागतं यांच्या घरला.
श्रीवर्धनला सिद्धेशच्या घरी पोहोचलो
चालूच होतं आपलं, मग थांबत थांबत आलो ना.
आणि तिथूनच आम्ही निघालो त्याच्या मूळ गावी म्हणजेच वाकलघरला. खंडात जंगलातून एका सुंदर प्रवासाने आम्ही गावात पोहोचलो आणि लगेच मिळाली ती खरी ग्रामीण ओळख. मातीचा सुगंध, कोकणी पद्धतीची घरे, सणासाठी जमा झालेले गाववाले आणि सगळ्यांनी मिळून केलेलं दहीहंडीचं नियोजन. आम्ही आता वाकलघर इथं पोहोचलोय, सिद्धूच्या मूळ गावी. तर आता इथं दहीहंडी उत्सव सुरुवात होणार आहे आता, आणि यांची एक काही स्पेशालिटी आहे. तर आपण सिद्धेशकडनं जाणून घेऊया आता किती वाजता चालू होईल, काय काय करतात दिवसभर, जरा थोडक्यात सांग. तर आपल्या दिवसाची सुरुवात आता आलोय आपण तुझ्या घरी, मूळ गावी आलोय आता.
येस.
सांग कसं होते तुमची दहीहंडी इथली?
आता सगळ्यात पहिले गावची एक प्रथा आहे की मागच्या वर्षीचा govinda झाल्यापासून ह्या वर्षीचा govinda होईपर्यंत जे कोणी कोणाच्या घरात दुःखद घटना घडली असेल, म्हणजे कोणाच्या इथे कोणी वारलं असेल, तर पहिले सुका govinda फिरतो विदाऊट पाणी उडवता आणि तो सगळ्या दुःखी माणसांना पहिले घरात जाऊन त्यांना सुखात सामील व्हा, या सणामध्ये सामील व्हा असं विनंती करून सगळ्यांना सामील करून घेतो गोविंदामध्ये. आणि नंतर मग त्यानंतर एक 12च्या दरम्यान आपली पहिली कृष्णाची मेन हंडी फुटते सगळ्यांना गोळा करून झाल्यावर, आणि मग नंतर गावचा govinda आपला सुरू होतो.
सुरू.
आणि सुरू झाल्यानंतर दिवसभर पाणी हंड्या फोडायच्या असतात सगळ्या गावातल्या. आणि इथे एक असं आहे की जर ह्या वर्षात कोणी नवीन घर बांधलं असेल तर त्या घरामध्ये पूर्ण govinda आतमध्ये घरात घुसून सगळ्या हॉलमध्ये वगैरे पाणी पूर्ण पसरून त्याच्यामध्ये सगळीजणं मजा करत असतात आतमध्ये पूर्ण असे नवीन घरात पूर्ण चिखल करतात घरात.
नवीन घरात पूर्ण चिकन आले म्हणजे.
आणि म्हणजे असं कोणी काही बोलत पण नाही, कारण काही प्रथा आहे इकडची.
हा, प्रत्येकाच्या घरात, पूर्ण गावात प्रत्येकाच्या घरात जाते.
पण हे पूर्ण गाव प्रत्येकाच्या घरासमोर ना आपला govinda फिरतो, दावाड पकडून नाचत नाचत पूर्ण govinda फिरतो.
होय, ठीक आहे, चला मग आज आपण बघूया आता दिवसभर आता कसं काय चालतंय यांचं.
येस, सुरुवात.
करू सुरुवात आपली आता. <laughs> उत्सवाची तयारी बघण्यासाठी गेलो असता सगळेजणच उत्साहात होते.
घेतलं घेतलं.
मस्त दहीहंडी बांधण्याचं काम सुरू होतं. इतक्यात जोरदार पावसाने हजेरी लावली. दहीहंडी उत्सवासाठी मी यांच्या गावात आलो होतो म्हणल्यानंतर यांनी मलाही यांच्या उत्साहात सामील करण्यासाठी पूर्ण गावाला जी जर्सी दिली जाते ती यांनी मला पण दिली. दिवसभर बाहेर पडायचं होतं, तर आम्ही बाहेर पडायच्या आधीच काकू म्हणल्या जेवण करूनच जावा. मस्त कोकणी पद्धतीच्या जेवणावर ताव मारला आणि गावच्या काही तरुण मंडळींशी गप्पा गोष्टी करून आम्ही निघालो पहिल्या हंडीच्या दिशेने. इथे पोहोचले असता सर्वजण एकदम उत्साहात होते. गावचे फक्त तरुण मंडळीच नाहीत तर लहान मोठे सगळेजण या उत्सवात सामील होतात. संपूर्ण गाव हा उत्सवात सामील झालेला असतो. जॉबसाठी बाहेर गेलेली मुले मुंबई पुण्याला, गावचा सण म्हणलं की आणि त्यात हा लॉंग विकेंड, तर सगळेजण सामील झाले होते. गावच्या मुलांनी आता हंडी फोडण्याचे प्रयत्न सुरू केले. ही जी हंडी आहे हिला मल्लखांब हंडी म्हणतात. खांबावरती हंडी बांधलेली असते आणि त्याला सपोर्ट करून वरती जाऊन हे लोक हंडी फोडतात. प्रत्येकजण प्रयत्न करत होतं, पण असं सगळेजण खाली घसरत होते, कारण इकडून पाणी मारत होते आणि ज्यांच्या दारात हंडी ती लोकं यांना वर चढू देत नव्हती आणि बाकी हे मंडळी आपले प्रयत्न चालूच ठेवत होते. हे असं 3-4 वेळा झाल्यानंतर मी माहिती घेतली असता समजलं, हा जो खांब असतो या खांबावरती ती लोकं फोडता न यावं म्हणून काही ठिकाणी साबण, थोडं ऑइल, थोडं ग्रीस असं प्रकार लावतात, जेणेकरून यांची पकड घट्ट न हो.
म्हणूनच ही लोकं वारंवार वर चढायचा प्रयत्न करत होते, पण खाली घसरत होते आणि कंटिन्यू पाणीही मारलं जात असतं त्याच्यावरती, त्यांना ग्रीप होतच नसतं. आता इथेही पुन्हा एका प्रयत्नात खाली जात होते, पण वरचा मुलगा वरच होता आणि इकडून दोरीने हंडी खाली वर करतच्या प्रयत्नात त्यांनी हंडी पकडलीच फायनली. त्यांनी एक हंडी फोडून झाले की दुसऱ्याच्या दारात जाताना असं मस्त गाणी वगैरे म्हणत सगळेजण पुढे जातात. या ठिकाणी आता लहान मुलांची हंडी आहे. लहान मुलं मुली गावातले सगळेच लोक यात सामील होतात. मोठ्या मुलांच्या प्रमाणेच या लहान मुलांचाही उत्साह तुफान होता. वरून पाऊस पडत असतो आणि इथं खेळताना पाणी मारलं जातं. यामुळे ठिकठिकाणी गावकरी प्रत्येकाच्या घरी असे चहा पाण्याचं आयोजन करतात, जेणेकरून थोडं या गारव्यापासून त्यांना सुटका मिळेल. आणि पुन्हा एकदा तुफान पावसाने सुरुवात केली. याच पावसात भिजत भिजत आम्ही पुन्हा एकदा दहीहंडीच्या उत्सवात सामील झालो. या ठिकाणी फक्त हंडीच नसते, तर गावातली सगळी लोकं एकत्र येऊन असे वेगवेगळ्या प्रकारचे खेळही खेळतात. जसं हा नारळाचा खेळ सुरू आहे इथे. आणि हा फक्त मोठीच लोकं नाही, हे सगळ्यांना सामील करून घेतात, लहान मोठे सगळे. आणि त्या खेळात, लहानांच्या खेळात मोठेही सामील असतात. आणि यासोबतच त्यांना खाऊ वाटपही केलं जातं, जसं की वडापाव वगैरे सगळ्यांना दिलं जातं. तर या ठिकाणी थराची हंडी आहे. असे वेगवेगळ्या प्रकारच्या हंड्या त्यांनी आयोजित केलेल्या असतात. पुन्हा आता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना ही यांची पारंपरिक पद्धत आहे, जिथे ही लोकं एकत्र येतात, दोन्ही बाजूला एकमेकाच्या खांद्यावर हात ठेवतात. याला हे लोकं दावण म्हणतात. आणि अशी गाणी म्हणत म्हणत पुढे जात असतात पुढच्या दहीहंडीला. वरून पाऊस, पुन्हा हे पाणी, त्यामुळं थंडी वाजत असते. पण अशा ठिकाणी जेव्हा काही ठिकाणी लोकं गरम पाणी अंगावर मारतात ना, त्या ठिकाणी असे एकत्र येतात. हंडीसोबतच इथे काही प्रथा आहेत, जसं की एखाद्या नवीन लग्न झालेल्या ठिकाणी किंवा नवीन काही गोष्टी असतील, कोणाला काही नवस बोलायचं आहे, त्यांच्या दारात जाऊन असं गाराणं गायलं जातं.
आणि अजून एक इथली विशेष वाटलेली मला प्रथा, ज्यांनी कोणी नवीन घर बांधलेलं असतं त्याच्या हॉलमध्ये असं पूर्ण पाणी करतात आणि हे govinda येतात आणि त्या पाण्यात मस्त लोळून जातात. आणि याला कोणी काही बोलत नाही, जसं सिद्धेशने सुरुवातीलाही सांगितलं, ही इकडची प्रथाच आहे. आता हे घराचे ओनर आहेत, त्यांनाच हे असे पाण्यात फिरवतात. आणि असं करत करत रात्री उशिरापर्यंत या हंड्या चालतात आणि शेवटी हनुमान मंदिराच्या दारात येऊन सामूहिक आरती करून ही लोकं आपापल्या घरी जातात. तर असा हा या वाकलघरकरांचा हा दहीहंडी उत्सव.